कोल्हापूरमध्ये देवस्थान समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच विशाखा समिती नेमण्यात आली आहे. महिलांच्या तक्रारींवर कार्यवाहीसाठी अत्यंत महत्त्वाची असलेली ही समिती हिंदू एकता आंदोलनाच्या पाठपुराव्यानंतर तातडीनं स्थापन करण्यात आली. अंबाबाई मंदिरातील पाहणी दरम्यान काही महिलांनी या विषयावर प्रश्न उपस्थित केले होते. त्यानंतर दिलेल्या निवेदनाची दखल घेत जिल्हाधिकारी आणि देवस्थान समितीचे अध्यक्ष अमोल येडगे यांनी ही समिती स्थापन केली आहे. कोल्हापूरच्या श्री अंबाबाई मंदिरासह पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या नियंत्रणाखालील सर्व देवस्थानांमध्ये महिलांना सुरक्षित वातावरण मिळावे, लैंगिक छळ किंवा इतर तक्रारींसाठी सक्षम यंत्रणा असावी, यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरलेली विशाखा समिती आता देवस्थान समितीत पहिल्यांदाच स्थापन करण्यात आली आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली सर्वोच्च न्यायालयानं सर्व शासकीय आणि खाजगी कार्यालयांमध्ये विशाखा समिती अनिवार्य करण्याचे आदेश दिले होते. परंतु आजवर देवस्थान समितीकडे अशी कोणतीही समिती नव्हती. अंबाबाई मंदिराची पाहणी करताना काही महिलांनी या संदर्भात उपस्थित केलेल्या प्रश्नांनंतर हिंदू एकता आंदोलनानं यावर गंभीरपणे लक्ष घातलं. जिल्हा अध्यक्ष दीपक देसाई यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. या निवेदनाची दखल घेत जिल्हाधिकारी आणि देवस्थान समितीचे अध्यक्ष अमोल येडगे यांनी तातडीनं कार्यवाही केली आणि विशाखा समिती नेमण्याचे आदेश दिले. देवस्थान समितीच्या कार्यालयात लेखाधिकारी अस्मिता मोटे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली असून एकूण सात सदस्यांचा समावेश करण्यात आला आहे. समितीमध्ये निवृत्त प्राचार्य डॉक्टर मंगला पाटील, क्रीडा शिक्षिका उमा भेंडिग्री तसंच महादेव दिंडे हे समितीचे व्यवस्थापक म्हणून कार्य पाहणार आहेत. हिंदू एकता आंदोलनाने महिलांच्या प्रश्नासाठी पुढाकार घेतल्यामुळं ही समिती अस्तित्वात आली असून ती पुढील काळात महिलांच्या तक्रारी तत्परतेने हाताळण्यासाठी सहाय्यभूत ठरणार आहे, अशी प्रतिक्रिया नेतृत्वाकडून देण्यात आली.